धनंजय मुंडे व सुरेश धस यांच्यात गुप्त भेट, साडेचार तास चर्चा, राजकीय वर्तुळात खळबळ. नमस्कार, मी आरती, आपण पाहत आहात Lokasha TV news channel. Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे, सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया, भाजप आमदार सुरेश धस यांच्यासह काही जणांनी लावून धरले आहे. हत्या प्रकरणातील संशयित आरोपी वाल्मिक कराड याच्यासोबत मंत्री धनंजय मुंडे यांचे संबंध आहेत. यामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. आता या प्रकरणात धनंजय मुंडे यांची भाजप आमदार सुरेश धस यांनी भेट घेतली. त्यानंतर मोठ्या प्रमाणावर राजकीय चर्चा सुरू झाली आहे. याबाबत सुरेश धस यांनी भेट झाल्याचे मान्य करत स्पष्टीकरण दिले आहे. आमदार सुरेश धस म्हणाले, माझी आणि धनंजय मुंडे यांची परवा त्यांच्या निवासस्थानी भेट झाली. त्यांची शस्त्रक्रिया झाली आहे, त्यामुळे त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात काही गैर नाही. या विषयात गजब करण्यासारखे काहीच नाही. त्यांचे ऑपरेशन झाले, त्यामुळे परवा भेटलो. कोणाच्या तब्येतीची चौकशी करणे यामध्ये गैर नाही. आमचा लढा सुरूच राहणार आहे. पुढच्या एक दोन दिवसात अजून काही नवीन घडामोडी होणार आहेत, त्यानंतर मी सर्व काही सांगणार आहे.